हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच, आपल्याला कोल्हापूरला यायलाच अंधार झालेला होता. पन्हाळगडावरतीच पूर्णपणे अंधार झालेला होता, परंतु इथं आम्हाला यायचं होतं ज्योतिबाला. ज्योतिबा अगदी जवळच होता, त्याच्यामुळे आम्ही ज्योतिबाचं दर्शन घेऊन मग निघायचं ठरलं.
एवढं चढायचं, उतरायचं काय नाही वाटत, चढायला त्रास होतो.
पहा, आता हे समोर दिसतंय हे आहे ज्योतिबाचं मंदिर. आता इथे आम्ही 2-3 वेळा आलो होतो, पण आमचं दर्शन काही झालेलं नव्हतं. भरपूर अशी गर्दी राहायची, पण आज अजिबात गर्दी दिसत नाही, त्यामुळे म्हणलं आता दर्शन घ्यायचं. सगळ्यांना भुका पण भरपूर लागलेल्या होत्या, पण काय झालं, इथं अजिबात गर्दी नसल्यामुळे म्हटलं आपण पहिलं दर्शन घेऊ आणि मग जेवणाचं बघू. कारण काय झालं, 2-3 वेळा आम्ही इथे आलो होतो एवढ्या लांबचा प्रवास करून, परंतु आमचं दर्शन काय झालेलं नव्हतं. ज्योतिबा कसं आहे हे पाहिलेलंच नव्हतं.
चला, आम्ही आलोय ज्योतिबाच्या मंदिरामध्ये. हे पहा, जर गर्दी नसेल, गर्दी नाही दिसत जास्त, नसली गर्दी तर तुम्हाला पण थोडासा दर्शन देण्याचा प्रयत्न करील. दम लागलाय. पहा, हे आहे ज्योतिबाचं मंदिर. खूप छान दर्शन झालं, कारण गर्दी अजिबात नव्हती. वेळा आलो पण दर्शनच झालं नव्हतं.
अजिबात गर्दी नसल्यामुळे आमचं दर्शन खूप छान झालं. मी इथून मागे दोनदा आले होते कोल्हापूरमध्ये, तेव्हा ज्योतिबाचं आमचं अजिबात दर्शन झालेलं नव्हतं, कारण गर्दीच इतकी होती की. त्यानंतर आता आम्ही आलो खुद्द कोल्हापूरमध्ये. तर आता इथं आम्ही एक रूम घेतली, त्यानंतर जेवण करण्यासाठी आलो होतो. 9-9:30 वाजले असतील. म्हटलं आता देवीचं दर्शन आपण उद्या सकाळीच करू फ्रेशमध्ये. आता सगळेच थकलेले होते भरपूर, त्याच्यामुळे सगळं जेवण वगैरे केलं. जेवण झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं व्यवस्थित.
चला आता बरोबर पहाटेचे 5 वाजलेत आणि आम्ही आलोय कोल्हापूरमध्ये. आता जायचंय देवीच्या दर्शनाला. आ काय म्हणते? तिने काय सांगितलंय?
बरोबर पहाटे 5 वाजता आम्ही दर्शन रांगेला लागलो होतो. पहाटे 5 वाजता पण भरपूर अशी गर्दी होती. आम्ही जिथे रांगेला लागलो होतो तिथून पुढे आम्हाला जवळजवळ बरोबर 3 तास लागले दर्शन करण्यासाठी. भरपूर लोक होते पुढं पण आणि त्यानंतर आमच्या मागं पण भरपूर गर्दी झालेली होती. ह्या दरवाजामधून आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आहे. तिथे पण भरपूर गर्दी आहे. बरोबर 8:30 वाजता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. पाहता इथं तुम्हाला मंदिराचा दर्शन देण्याचा मी थोडा प्रयत्न केला आहे. कळसाचं दर्शन दिलं आहे, कारण आतमध्ये शूट घेण्यास परवानगी नाही आहे. इथे बसलो होतो बाहेर थोडा वेळ, कारण आतमध्ये उभा राहूनच खूप पाय दुखायला लागले होते सकाळ सकाळ. फार सुंदर असं मंदिर.
जाऊन काय करायचं आहे? हा, आता शाहूपीठ बारक्या पोरांनी घोडी, हरणं प्राणी त्यांना चालते.
काय गरज आहे?
आम्हाला काय करायचं आहे? ती टांग्याची घोडी आणि त्या सर्कलीतला हत्ती, ते बी मेल्याला फुकट आहे. बाकी सगळ्याला पैसे पैसे.
हा, बाकी सगळ्याला पैसे.
ही गाडी तिकडून आता आला का नाही मशीन घेऊन, किती वेळ आम्ही द्या पैसे. ही गाडी बरोबर गेली, निघाल्या, पैसे द्या. ही गाडीवर गाडी लावल्या, गाडी निघाली.
देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर रंकाळ्यावर गेलो, तिथं थोडा वेळ पाहिलं. तिथं एक आजोबा भेटले आम्हाला, ते गप्पा मारत होते. त्याच्यानंतर मग आता आम्ही निघालो. आता आम्हाला डायरेक्ट यायचं होतं, कुठंच थांबायचं नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही निघलो होतो. कोल्हापूरमध्येच आम्ही नाश्ता वगैरे केला, त्यानंतर मग निघालो. हा दिवस पण मावळायला चाललेला होता, जवळजवळ 5 वाजल्याचा हा टाईम होता. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
चला आता ट्रिपवरून आलोय आम्ही माघारी. आता जवळजवळ आलोय, जेवण करायचंय आणि एक तासाभरात आम्ही घरी पोहोचू.